नमस्कार. आकर्षणाचा सिद्धांत या सिरीजमध्ये आपण इच्छा, भावना आणि तिसरा विश्वास या मुद्द्यांवर आपण आत्तापर्यंत बोललो आहोत. आता हे मुद्दे जसे उपयोगाचे आहेत आकर्षणाच्या सिद्धांताला किंवा त्यातल्या गोष्टी होण्यासाठी, तसाच चौथा मुद्दासुद्धा तितकाच उपयोगी आहे. कारण आपली इच्छा ज्यावेळी तीव्र व्यक्त करतो आपण, ज्यावेळी आपल्या भावना, फिलिंग्स अतिशय उत्कटतेच्या येतात आणि त्याबरोबर आपण त्या गोष्टींवर विश्वास ठेवतो की ती आपल्याला गोष्ट मिळणार आहे, तर इथं आकर्षणाचा सिद्धांत काम करायला लागतो. पण त्याबरोबर इथं कर्म, ॲक्शन हे सुद्धा गरजेचं असतं. आता ॲक्शन किंवा कर्म म्हणजे काय, की आपण जे दररोज काम करतो, म्हणजे आपण जे डेली जॉबमध्ये जे काम करतो, व्यवसाय कोणी करत असेल, बिझनेस कोणी करत असेल, प्रत्येक ठिकाणी जे काम करतं ते कर्म वेगळं, ते ॲक्शन वेगळी. पण इथं मनाला एका उच्च लेवलला नेण्यासाठी, मनाची पातळी त्या फ्रिक्वेन्सीची गाठण्यासाठी आपल्याला जे कर्म करावं लागणार आहे किंवा जे ॲक्शन घ्यावी लागणार आहे, तर ते कर्म हे इथं वेगळं कर्म या प्रकारात मोडतं. तर हे कर्म करताना किंवा ही ॲक्शन घेताना इथं अजून काही मुद्दे उपस्थित होतात की ते मुद्दे इथं वापरले पाहिजेत आणि ते मुद्दे वापरूनच इथं कर्म किंवा ॲक्शन होत असते. तर या मुद्द्यांमध्ये आपण व्हिज्युअलायझेशन एक प्रकार आपण याच्यात घेतो की जिथं आपल्याला त्या गोष्टीविषयी, आपल्याला समजा गाडी घ्यायची आहे, घर घ्यायचं आहे, तर त्या गोष्टीविषयीची प्रतिमा आपल्याला तिथं पाहावी लागते. पण ती नुसती प्रतिमा पाहताना आपले भाव कसे हवेत, आपले सेन्स कसे हवेत, आपल्याला ते कशा पद्धतीनं पाहायचं आहे, तर इथं या गोष्टी फार महत्त्वाच्या ठरतात. तर इथं पहिला मुद्दा व्हिज्युअलायझेशन, दुसरं मॅनिफेस्टेशन किंवा स्वयंसूचना. म्हणजे प्रत्येक गोष्टीला आपण स्वयंसूचना कशा द्यायच्या, म्हणजे आपल्याला घर घ्यायचं आहे किंवा गाडी घ्यायची आहे, तर आपल्या मनाला त्या स्वयंसूचना कशा पोचवायच्या, त्या दररोज कितपत करायच्या, किती दिवस करायच्या, तो गोल अचीव करेपर्यंत कशा पद्धतीच्या स्वयंसूचना गेल्या पाहिजेत. तर हे मुद्दे, उपमुद्दे इथे येतात. म्हणजे व्हिज्युअलायझेशन म्हणा, स्वयंसूचना देणं म्हणा, म्हणजे अशा पद्धतीनं मनाच्या उंचीची पातळी आपल्याला वाढवावी लागते आणि ती उंचीची पातळी ज्यावेळी आपण वाढवतो तर त्यावेळी ते मन त्या लेवलला जातं, त्या फ्रिक्वेन्सीला ट्यून होतं आणि मग ब्रह्मांडातनं आपल्याला ती गोष्ट आपल्याला प्राप्त व्हायला मदत होते. तर इथं हे करताना, व्हिज्युलायझेशन करताना किंवा मॅनिफेस्टेशन करताना इथं मनाची उंची आपल्याला उत्तरोत्तर वाढवावी लागते, त्याला आपल्याला खाद्य पुरवावं लागतं आणि हे खाद्य सातत्यानं पुरवावं लागतं दररोज डेली. आणि मग असं खाद्य आपण सातत्यानं पुरवल्यानंतर आपल्याला ते मन त्या लेवलला गेल्यावर, त्या पद्धतीचं मन स्ट्रॉंग झाल्यावर, तशा त्याच्या वेव्ज निर्माण झाल्यावर, तशी त्याची फ्रिक्वेन्सी ब्रह्मांडाशी ट्यून झाल्यावर मगच ती गोष्ट आपल्याला जी प्राप्त करायची ती ब्रह्मांडातनं आपल्याला मिळते. तर ही अशी ॲक्शन किंवा असं कर्म आपल्याला घ्यावं लागतं, करावं लागतं. आणि हे कर्म तसं म्हटलं तर हे मनाचं कर्म आहे, आपल्याला याच्यात फिजिकल गोष्टीचा वापर करावा लागतो, पण शक्यतो हे मनासाठी आपण जे कर्म करणार आहे ते इंटरनल कर्म या कर्मात मोडलं जातं, कारण आपण त्या आतून त्याला प्रेरणा देणार आहोत, मनाला आतून प्रेरणा देणार आहोत, मन त्या उंचीवर नेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि हे आपल्याला सातत्यानं करायचं आहे, न चुकता करायचं आहे. आणि या गोष्टी ज्यावेळी आपण करत राहू, अजून असे बरेच मुद्दे त्याच्यात मोडतात जे आपण पुढे बघणार आहोत, पण पुढच्या भागापासून आपण व्हिज्युअलायझेशन किंवा मॅनिफेस्टेशन, स्वयंसूचना देणं या कशा द्याव्यात, कशा पद्धतीच्या देऊ नये, काय करावं काय करू नये, या गोष्टी आपल्याला पुढं पुढं आकर्षणाचा सिद्धांत आपल्याला इथं बघायच्या आहेत. आणि हे बघितल्यावर तुम्हाला एवढं लक्षात येईल की या गोष्टी आपण जर करत राहिलो तर निश्चितच आकर्षणाचा सिद्धांत इथं सफल होतो. धन्यवाद.